केंद्रीय निवडणूक आयोगानं निवडणुकीच्या प्रत्येक टप्प्यातल्या मतदानापूर्वी त्या भागातल्या उष्णतेच्या लाटेचा आढावा घेण्यासाठी विशेष टास्क फोर्सची स्थापना केली आहे. या टास्क फोर्समध्ये निवडणूक आयोगासह हवामान विभाग, राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण तसंच आरोग्य आणि कुटुंब कल्याण विभागाच्या अधिकाऱ्यांचा समावेश आहे. हे अधिकारी प्रत्येक टप्प्यातल्या मतदानाच्या 5 दिवसांपूर्वी तिथल्या उष्णतेच्या लाटेचा आणि उष्ण हवामानाचा आढावा घेतील. तसंच या दलाकडून संबंधित राज्य निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांकडून त्या त्या मतदारसंघातल्या सोयी सुविधांचाही आढावा घेतला जाईल. दरम्यान, लोकसभेच्या दुसऱ्या टप्प्यातल्या मतदानाच्या कालावधीत उष्णतेच्या लाटेबाबत चिंता करण्याची गरज नाही, अशी माहिती हवामान विभागानं काल केंद्रीय निवडणूक आयोगाला दिली. लोकसभा निवडणुकीत मतदानाचा टक्का वाढावा यासाठी अनेक उपक्रम राबवले जातात. अकोल्याच्या प्रभात विद्यालयाच्या विद्यार्थिनींनी मतदारांमध्ये जनजागृती करण्यासाठी अभिनव उपक्रम हाती घेतला. विद्यार्थ्यांनी वर्तमानपत्राची बातमी असणाऱ्या कटआउटमध्ये फोटो काढत तो फोटो सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेकांपर्यंत पोहोचवत पालकांना आणि आजूबाजूच्या ज्येष्ठांना मतदान करत आपलं राष्ट्रीय कर्तव्य पूर्ण करण्याचा संदेश दिलाय. शाळेच्या 3000 विद्यार्थ्यांच्या फोटोसह प्रभातायण ही बातमी अकोल्यामध्ये कौतुकाचा विषय ठरते.